येवला शहरात सर्रासपणे नायलॉन मांजाचा वापर अजूनही होताना दिसत असून येवल्यातील ग्रामीण भागातील पैठणी कारागीर दुचाकीवरून येत असताना अचानक नायलॉन मांजा गळ्यात अडकल्याने या तरुणाचा गळा चिरला गेला असून हात देखील कापला गेल्याने या तरुणाच्या गळ्याला दहा तर हाताला पाच टाके पडले असून या युवकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.
अ, अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष अठरा, हा तरुण अ, येवल्याकडे येत असताना अ, रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले. आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी दहा टाके पडलेले असून हा उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाके पडलेले आहेत. तर अ, त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नागरिकांनी नायलॉन नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.